अंजनगाव सुर्जी येथील गणपती विसर्जन मिरवणुकीला पान अटाई येथून सुरुवात झाली. यासाठी पोलिसांकडून मोठा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक पान अटाई येथून मोमीनपुरा मस्जिद, ढोमनपुरा, संत गुणवंत बाबा चौक, संगत संस्थान मार्गे काढण्यात येणार आहे. मिरवणुकीत अंजनगाव शहरातील अडतीस मंडळ गणेश मंडळ सहभागी झाले असून शांततेच्या मार्गाने मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत ढोल ताशे, बँड पथक, डीजे साऊंड, दिंडी पताका, पारंपरिक वाद्यांच्या गजरात ही मिरवणूक निघाली. रांगेत प्रथम मानाचा गणपती म्हणून श्री विठ्ठल मंदिर गणेश मंडळ सहभागी झाला आहे. शांततेच्या मार्गाने कोणतीही गालबोट लागू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला. तसेच अतिसंवेदनशील भाग हा आवागमनसाठी बंद ठेवण्यात आला आणि अतिरिक्त कुमक तैनात करण्यात आली. विसर्जन मिरवणुकीसाठी जिल्हाभरातून अतिरिक्त कुमक बोलविण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच पोलीस कर्मचारी, होमगार्ड, कुमक यांच्यासहित तगडा बंदोबस्त करण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे, पोलीस निरीक्षक सूरज बोंडे तसेच वरिष्ठ अधिकारी मिरवणुकीवर पाळत ठेवून आहेत.